नमो बुद्धाय, जय भीम. मित्रांनो, buddhawani या चॅनलवर आपल्या सर्वांचे मनपूर्वक मी स्वागत करीत आहे. मित्रांनो, मी कुमार सोनकांबळे. आज आपण सुंदर असा विषय घेऊन आलेला आहे. विषय आहे बुद्ध आणि त्यांचे समकालीन कोण. भाग सहावा, बुद्धाचे समकालीन कोण हा विषय आपण घेऊन आलेला आहे. कृपया आपण या चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपली प्रतिक्रिया नक्की कळवा. मित्रांनो, बुद्ध आणि त्यांचे समकालीन. ज्या काळात बुद्धाने परिव्रज्या घेतली त्या काळी देशात फार मोठी बौद्धिक खळबळ माजली होती. ब्राह्मण तत्त्वज्ञानाखेरीज तत्त्वज्ञानाचे निरनिराळे बासष्ट पंथ त्यावेळी अस्तित्वात होते. त्या सर्वाचा ब्राह्मण तत्त्वज्ञानाला विरोध होता. त्यापैकी निदान सहा पंथ तरी लक्षात घेण्यासारखे होते. या पंथापैकी एक पंथ पूर्ण काश्यप यांच्या नेतृत्वाखाली होता. त्यांच्या तत्त्वज्ञानाला अक्रियावाद असे म्हणत असते. त्यांचे म्हणणे असे होते की कर्माचा आत्म्यावर काहीही परिणाम होत नाही. कुणीही स्वतः काही काम करावे किंवा ते दुसऱ्याकडून करून घ्यावे, स्वतः हत्या करावी किंवा दुसऱ्याकडून हत्या करून घ्यावी, स्वतः चोरी करावे किंवा दरोडेखोरी करून घ्यावी किंवा दुसऱ्याकडून करून घ्यावी, स्वतः व्यभिचार करावा किंवा दुसऱ्याकडून तो करवावा, स्वतः खोटे बोलावे किंवा दुसऱ्याकडून खोटे बोलवण्यास लावावे. आत्म्यावर या कशाचाही परिणाम होत नाही. एखादी कृत्य कितीही दुराचारी असले तरी आत्म्याला त्याचे पाप लागत नाही. एखादे कृत्य कितीही चांगले असते तरी त्यामुळे आत्म्याला पुण्य लाभत नाही. आत्म्यावर कशाचीच क्रिया किंवा परिणाम होत नाही. ज्यावेळी मनुष्य मरतो त्यावेळी ज्या घटकांचा तो बनलेला असतो ते त्या आपल्या मूळ स्वरूपात विलीन होतात. मृत्यूनंतर काहीही शिल्लक राहत नाही, शरीर राहत नाही आणि आत्माही राहत नाही. हा होता अक्रियवाद. आणि बुद्धाच्या समकालीनपैकी अक्रियवाद याचे नेतृत्व करणारे पूर्ण काश्यप होते. आता नंतर जाऊया दुसरीकडे. दुसऱ्या एका पंथाचे नाव होते नियतिवाद असे होते. त्याचा मुख्य प्रणेता मक्खली गोसाल हा होता. त्याचे तत्त्वज्ञान म्हणजे एक प्रकारचा दैववाद किंवा निश्चयवाद होता. कोणीही काहीही घडू शकत नाही किंवा बिघडू शकत नाही. घटना घडतात त्या कोणीही घडवीत नाहीत. दुःख कुणालाही नष्ट करता येत नाही, वाढविता येत नाही किंवा कमी करता येत नाही. जगाच्या अनुभवाचा आपला वाटा प्रत्येकाने उचलला पाहिजे हे त्यांचे तत्त्वज्ञान होते.
आणि तिसरे पंथ जे होते त्यांचे नाव आहे उच्छेदवाद. उच्छेदवाद असे होते, अजित कोसकंबल हा त्याचा मुख्य प्रणेता होता. उच्छेदवादाचा प्रणेता कोण होता? अजित केसकंबल. त्याचे तत्त्वज्ञान म्हणजे एक प्रकारचा विनाशवाद होता. यज्ञ किंवा होम याला काहीही अर्थ नाही. आत्म्याला स्वतःच्या कृतीसाठी भोगावी लागणारी किंवा उपभोगावयास मिळवणारी सुखदुःखाची फळे किंवा परिणाम असला काहीही प्रकार नाही. स्वर्ग नाही की नरक नाही. जगातील दुःखाच्या काही मूलतत्वापासून मनुष्य बनला आहे. आत्मा ते टाळू शकत नाही. जगातल्या कोणत्याही दुःखाकडून आत्म्याची सुटका होऊ शकत नाही. या दुःखाचा अंत आपोआप होणार आहे. महाकल्पातील जन्ममरण जन्ममरणाच्या चौऱ्याऐंशी लक्ष योनीच्या फेऱ्यातून आत्म्याने गेले पाहिजे. त्यानंतरच आत्म्याचा दुःखात दुःखाचा अंत होईल. त्यापूर्वी होणार नाही किंवा दुसऱ्या कोणत्या उपायोनीस होणार नाही, असे त्यांचे तत्त्वज्ञान होते. आणि चौथा होता, चौथ्या पंथाचे नाव आहे अनन्यवाद असे होते. या पंथाचा प्रमुख पकुद कच्चायन हा होता. पकुद कच्चायन. त्याचे म्हणणे असे की जीव हा पृथ्वी, आप, तेज, वायू, सुख, दुःख आणि आत्मा या सप्त महाभूतांचा बनलेला असतो. यापैकी कोणतेही दुसऱ्यावर अवलंबून राहत नाही. त्यांचा एकमेकावर परिणामही होत नाही. ती स्वयंभू आणि शाश्वत आहेत. त्यांचा कशानेही नाश होऊ शकत नाही. जर एखाद्याने माणसाचे एका माणसाचे डोके उडविले तर तो त्याला ठार करीत नाही. शस्त्र सप्त महाभूतात प्रवेश करते, एवढाच त्याचा अर्थ समजायचा आहे. हा होता चौथा पंथ अन्योन्यवाद. आणि त्यानंतरचा जे पंथ होता संजय बेलपुत्ता. संजय बेलपुत्ताचा स्वतःचा एक पंथ होता, त्याचे नाव होते विक्षेपवाद. हा एक प्रकारचा संशयवाद होता. संजय बेलपुत्त म्हणतो, जर एखाद्याने मला स्वर्ग आहे काय असे विचारले तर आणि तो आहे असे मला वाटले तर मी होय म्हणेन, पण तो नाही असे मला वाटले तर मी नाही म्हणेन. मानव प्राणी निर्माण केले गेले काय? माणसाला त्याच्या बऱ्या वाईट कृत्यांची फळे भोगावी लागतात काय? आणि मृत्यूनंतर आत्मा अस्तित्वात आहे काय? असे जर मला कोणी विचारले तर मी या सर्वांना नकारात्मक उत्तर देईन, कारण त्याचे अस्तित्व आहे असे मला वाटत नाही. याप्रमाणे संजय बेलपुत्ताचे आपल्या तत्त्वज्ञानाचे सार सांगितले. सहाव्या पंथाचे नाव होते चातुर्यमसंवरवाद. या पंथाचा प्रमुख महावीर होता. हा गौतम नव्या प्रकाशाच्या शोधात असताना तो जिवंत होता. त्याला निगंठ नाथपुत्त म्हणत होते. महावीराने असे सांगितले आहे की पूर्वजन्मी आणि या जन्मी दुष्कर्मामुळे आत्म्याला पुनर्जन्म घ्यावा लागतो, म्हणून माणसाने तपस्याने दुष्कर्मातीत व्हावे असे त्याने सुचविले आहे. या जन्मात दुष्कर्मे टाळण्यासाठी चतुर्याम धर्माचे म्हणजे चार नियमाचे पालन करावे असे महावीराने सांगितले. ते चार नियम पुढीलप्रमाणे आहे. हिंसा न करणे, चोरी न करणे, खोटे न बोलणे आणि मालमत्ता न करणे किंवा ब्रह्मचार्य पाळणे. अशा प्रकारे भगवान बुद्धाच्या काळामध्ये भगवान बुद्धाचे समकालीन सहा पंथ होते. आपण सहा पंथाबाबतीत ऐकलेलं आहे. मित्रांनो, मग समकालीनाविषयी बुद्धाची वृत्ती काय होती? या ज्या सहा पंथांनी जे वेगवेगळे आपले विचार सांगितलेले आहेत, त्यांचे वेगवेगळे जे सिद्धांत होते, या सिद्धांताबाबतीत तथागताने काय मानले होते आणि त्यावर त्यांची काय प्रतिक्रिया होती, आपण पुढील ऐकणार आहोत. समकालीनाबाबतीत बुद्धांची वृत्ती नव्या तत्ववेत्यांच्या शिकवण भगवान बुद्धांनी स्वीकारलेली आहे. त्यांच्या शिकवणीला त्यांनी दिलेले जे अमान्यता अकारण नव्हती. तो म्हणतो, पूर्ण काश्यप किंवा पकुद कच्चायन याचे तत्त्वज्ञान खरे मानले तर कोणीही वाटेल ती वाईट गोष्ट करू शकेल किंवा कोणताही उपद्रव देऊ शकेल. एखादा मनुष्य तर कोणतीही सामाजिक जबाबदारी न स्वीकारता किंवा सामाजिक परिणाम न भोगता दुसऱ्याची हत्या करण्याइतकीही मजल कर मारू शकेल. जर मक्खली गोशलचे तत्त्वज्ञान खरे मानले तर त्या तो मनुष्य दैवाचा गुलाम बनेल, तो स्वतःला मुक्त करू शकणार नाही. अजित केशकंबलाचे तत्त्वज्ञान जर खरे मानले तर तो मनुष्य फक्त खाणे पिणे व मजा करणे एवढ्यातच ती गोष्ट करू शकेल. आणि संजय बेलपुत्ताचे तत्त्वज्ञान जर खरे मानले तर माणसाला भटक्याचे जीवन जगावे लागेल आणि त्याला जीवनाचे निश्चित तत्त्वज्ञानच क असणार नाही. निगट नागपुत्ताचे जर तत्त्वज्ञान खरे मानले तर त्या माणसाला आपले जीवन संन्यास व तपश्चर्या यातच राह व्हावे लागेल आणि मग त्याच्या सगळ्या सहज प्रवृत्ती व कामना यांचा बिमोड होऊन त्यांना संपूर्ण दास्यपत करावं लागेल. याप्रमाणे तत्त्वज्ञानांचे जे सुचवलेली कोणतीही जीवनमार्ग पद्धती तथागत भगवान बुद्धाला पटली नाही. हताश, असहाय्य आणि अविचारी माणसाचे हे विचार आहेत असेच ते त्यांना वाटले. म्हणून त्यांनी याबाबतीत अन्यत्र प्रकाशाचा शोध घेण्याचे ठरवले. मित्रांनो, हा विषय होता बुद्ध आणि त्यांचे समकालीन.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेले ग्रंथ बुद्ध आणि त्याचे धम्म या ग्रंथातील भाग सहावा आपण ऐकलेला आहे. विषय आवडल्यास कृपया लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. आपली प्रतिक्रिया कमेंट करून नक्की कळवा. नमो बुद्धाय, जय भीम.